हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर वैभवलक्ष्मीचे व्रत चालू आहेत. बऱ्यापैकी आता आठवा वैभवलक्ष्मी व्रत चालू आहे. तर बऱ्यापैकी आठ झालेले आहेत म्हणजे. तर सर्वात प्र प्रथम मी मांडणी करायच्या आधी समई जी लावलेली ती प्रज्वलित करून तिला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल वाहिले. त्याच्यानंतर सुरुवात केली आपल्या मांडणीला. त्यानंतर एक छान असं रांगोळीनी स्वस्तिक काढून घेतलं. हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या. छोटासा पाट ठेवला, त्याच्यावर लाल कलरचा रुमाल अंथरून घेतला. पाणी भरलेला कलश घेतला, त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाकलं, एक सुपारी टाकली, हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. त्याच्यानंतर हे बघा छान अशी देवपूजा चाललेली. तर जो माझा जावेचा मुलगा आहे तो दररोज मला फुलं घेऊन येत होतो. अचानक एवढी छान अशी सोनचाफ्याची वगैरे वेगवेगळी फुलं घेऊन आला आपल्या स्वामींना अर्पण करण्यासाठी. खूप छान वाटलेलं. नुकताच घेऊन आलेला म्हणून दाखवले. मग मी एक ज्या हळदी आणि कुंकुवाच्या पाच रेषा असतात त्या व मांडून घेतल्या अशा. आणि त्यानंतर अशी छोटीशी अशी तांदळाची रास केली. ती जे आपण तांदूळ असे जे खाली मांडले ते आपल्याला दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालायचे असतात. खाऊची पानं होती ती पाच पहिली मांडून घेतली. त्यानंतर ही वाटी असते, त्याच्यामध्ये ती वाटी ठेवली. त्या वाटीमध्ये काय काय टाकले ते मी तुम्हाला एकदा पुन्हा दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल. सर्वात पहिलं मी एक फूल घेतलं, त्यानंतर एक रुपयाचं नाणं घेतलं. तुमच्याकडे सोन्याची वस्तू असेल तर सोन्याची वस्तू टाका, चांदीची वस्तू असेल तर चांदीची वस्तू टाका, जे तुम्हाला शक्य असेल ते. आणि जे तेही सोनं किंवा चांदी नसेल तर एक रुपयाचे नाणे टाकले तरीही चालेल तुमच्या ह्याच्याप्रमाणे. हळदी कुंकू अक्षदा व्हायचे असतात. त्यानंतर दोन खाऊची पानं ठेवायची असतात आणि दुसरी अजून दोन ठेवायची आणि अजून दोन ठेवायचे असतात. पहिलं पान असतं ते गणपती म्हणजे आपल्या विघ्नहर्ताला असतं. दुसरं पान असतं ते महालक्ष्मी आईला असतं आणि तिसरं पान असतं ते आपले कुलदेवता आणि कुलस्वामिनी ह्या दोघांचं मिळून एक ठेवलं जातं. मग कुलस्वामिनी कुलदैवत हे दोन पानं करण्यापेक्षा मी एकच त्या दोन्हीही दैवतांची नाव घेऊन एक सुपारी ठेवते आणि त्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहून घेते, जेणेकरून त्यांचा मान भेटेल. आणि ही पूजा करतेवेळी मी पहिलं सर्वात पहिलं माझ्या कुलस्वामिनी म्हणजे जे मी सुपारी ठेवले त्यांना हळदी कुंकू अक्षता वाहून घेतल्या. त्यानंतर आपली महालक्ष्मी आई आहे, महालक्ष्मी आईला हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर आपले विघ्नहर्ता आहेत, विघ्नहर्तांना हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. खरं म्हटलं म्हटलं तर अष्टगंध लावायचा असतो आणि सकाळी पूजा झालेली आहे तेव्हा अष्टगंध विघ्नहर्ताला लावलेला आहे, म्हणून मी हळदी कुंकू अक्षदा आत्ता लावून घेतल्या. त्यानंतर फूल वाहून घ्यायचे. जेही तुमच्या घरात असेल ते तुम्ही वाहिले तरी चालेल, नसतील तर नाही वाहिले तरीही चालेल, पण असतील तर नक्कीच वाहा.
आणि अशा प्रकारे जो कळश होता त्या क माझ्याकडे तुम्हाला म्हटलं माझ्या इथे मी गावी राहते, तर माझ्या इथे भरपूर प्रकारची फुलं वगैरे येत असतात. त्यामुळे मग मी ती फुलं भरपूर साठलेली आहेत. मग मी अशा प्रकारे त्याची अशी कळशाच्या भोवती अशी छान अशी डेकोरेट केलं, जेणेकरून छान दिसेल. मला खरंच आवडतं. ह्या टायमाला मी एक गोष्ट तुम्ही जर नोटीस केली असेल तर दर टायमाला मी कलशाच्या समोर स्वस्तिक काढते. म्हटलं आता ह्या टायमाला जरा वेगळं वाटावं म्हणून स्वस्तिक काढलं नाही, स्किप केलं. म्हटलं ह्या टायमाला आपण फुलं मांडावी, कारण की भरपूर प्रमाणात फुलं साठत चालले. हा महिनाच तो असतो, मार्गशीर्ष महिन्यात भरपूर प्रमाणात फुलं येतात झाडांना, भरपूर म्हणजे भरपूर गुलाबाला वगैरे सगळ्या झाडांना भरभरून येतात. तर ते पण मी दाखवेल. आणि समोर पण अशी फुलांची अशी छोटीशी रांगोळी काढली, म्हणजे खूप फुलं होती झेंडूची म्हणून तसं केलं. आणि रांगोळी घेतली. रांगोळी पण छोटीशी, ही माझी शॉर्टकट आहे, ही सगळ्यांनाच माहिती असेल. तर मी तशा प्रकारे दोन्ही साईडला रांगोळी काढून घेतली. एक वाटी घेतली, त्याच्यात खोबरं घेतलं आणि त्याच्यात गूळ घेतलं, म्हणजे खोबऱ्याची वाटी घ्यायची असते. आणि नंतर श्रीयंत्र ठेवलं, कमलागट्ट्याची माळ ठेवली, गजलक्ष्मी ठेवल्या. त्यानंतर आपण मी जी खीर केलेली ती दाखवली. महालक्ष्मी आईला वाचण्यापूर्वी पाण्याने तुम्ही पहिले खीर दाखवून घ्या. त्यानंतर मी श्रीसुक्तवरती लावून घेतलं, जेणेकरून मला श्री कुंकू श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करता येईल. कुंकुमार्जनची तयारी करून घेतली. एका डब्यात मी कुंकू साठवलेलं आहे, ते मी कुंकू त्याच्यावरती व वाहते. आणि मी स्वतःला पहिलं हळदी कुंकू वाहून घेतलं, जेणेकरून कसं असतं, कोणतीही सेवा करण्याच्या आधी तुम्ही स्वतःलाही लावून घ्यायचं. आपण देवांना लावतो, मी सगळ्या देवांना लावून घेतलं. श्रीयंत्रावरती पण हळदी कुंकू अक्षता वाहून घेतल्या अशा प्रकारे. त्यानंतर मी कुंकुमार्जन करायला घेतला. कुंकुमार्जन करतेवेळी कसं होतं, माझ्याकडे तुम्हाला मी दर टायमाला बोलते, व्हिडिओ करायला कोणीही नसतं. तर मग आणि एकतर जर व्हिडिओ जर मी माझ्या तोंडाने वगैरे असं बोलली, जसं बोलू शकते तसं मी जर बोलायला गेले तर समर्थचा वगैरे जास्त आवाज येईल आणि जेणेकरून तुम्हाला समजणारही नाही. त्यामुळे मीही हा विचार करते, मोबाईल पकडणार की वाचणार की या श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करणार. म्हणून मी डायरेक्टली यूट्यूबवरती, म्हणजे आपल्या मोबाईलवर यूट्यूब वायफाय कनेक्ट आहे, मो सॉरी टी व्हीला, त्याच्यामुळे तिथे मी कनेक्ट करून श्री श्रीसुक्त हे सगळं लावते आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करते. आणि जर नाहीच जर समजा एखाद्या वेळी वायफाय नसेलच कनेक्ट झालं तर आपलं जे मंत्र युनिट आहे, जे आपण आपल्याला केंद्रातून किंवा मठात कुठेही तुम्हाला अवेब अवेलेबल भेटेल. इवन तुम्हाला मिशो किंवा फ्लिपकार्ट कोणतंही ॲप असेल त्या ॲपद्वारे पण तुम्हाला ते भेटू शकतं. तुम्ही ते युनिट घेऊन या, मंत्र युनिट म्हणतात ते तुम्ही घेऊन या, त्यात तुम्हाला सगळ्या प्रकारचे मंत्र भेटेल.
त्यामध्ये मी आपल्या देवीचा मंत्र लावून त्याच्यावरतीही कुंकुमार्चन करते. एखाद्या वेळी होतंही असं की लाईट नसते किंवा काही प्रॉब्लेम्स येतो, वायफाय नसतो, मग मी त्यानुसारही आपलं श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करते. आता होतं शक्य म्हणून मी टी व्ही लावलं. जसं तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडं जर टी व्हीवरती तुम्हाला लावता आला नाही तर युनिटवर लावा. युनिटवरती नाही लावता आलं तर तुम्ही स्वतः पठण करा. आणि जर तुम्हाला स्वतःही पठण करता येत नसेल, कसं आहे संस्कृतमध्ये होत नाही त्याच्यामुळे तसं नाही जमलं तर तुम्ही मोबाईलवर लावा. तर अशा प्रकारे मी आईला हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल वाहून घेतलं आणि वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तक वाचायला घेतलं आणि मस्त असं दिव्यामध्ये असं फूल बनलेलं खूप छान वाटलं. कुंकुमार्चन ही सेवा सर्वात प्रथ प्रथम करून घ्यायची असते, त्यानंतर पुस्तकाला जी आपली पोथी असते ती वाचायला सुरुवात करायची असते. तर अशा प्रकारे मी आता पोथी वाचायला सुरुवात केली. आपली बघता बघता सव्वा सात झालेले. मी सातच्या आधीच ह्या सगळ्या सेवा सुरुवात करायला घेते, जेणेकरून लवकर उरकतं. माझी पोथी वाचून झाल्यानंतर अशा प्रकारे मी आरती घेते. आरती करून घ्यायची. आरती ही आपली महालक्ष्मी, आता मी उद्यापन केलेले आहे महालक्ष्मी आईचं. जर तुम्ही नसन केलं तर प्लीज दर गुरुवारी न चुकता आरती घ्यायला विसरू नका. जर कोणी वैभवलक्ष्मी व्रत करत असेल तर त्यांनीही आरती घ्यायला विसरू नका. मोबाईलवर लावा, कुठेही कशा प्रकारे जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्ही करा. हे बघा, इथेही मी महालक्ष्मी आईची आरतीही मी टी व्हीवर लावलेली आहे आणि माझं खाली जी आरती आहे ती चालू आहे. जसं होईल तसं मी तुम्हाला दाखवते, का तर तुम्हालाही तशा प्रकारे इझी पडावं. अशा प्रकारे माझी आरती झाली. अशा आणि मी हे कांदा लसूण वर्ज्य जेवण आहे. मी बटाटा असतो त्यात हिरवी मिरची टाकून वडे करते, जेणेकरून मला जर असं वेगळं काहीतरी वरण केलं, भात केलं, खीर भाकरी केली. अशा प्रकारे वैभवलक्ष्मी आईला नैवेद्य दाखवला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.